खाऊन घेतात, मग फायदाच काय? मग वरच नुसतं वरच कसं काय राहू देशील तू पिल्ले? त्याला खाली माती उकरायला.
तुला माहितीये का आई, बिचारा माझा परी ना खाता खाता वाचला.
ते मांजरीनं खाता खाता?
हा ना, बोक्यानं.
बापरे, तिथं.
का कस काय सांगू का? आम्ही गेलो एक दिवस, आम्ही म्हणजे मम्मी मला सोडायला आलती, म्हणजे ती मला घ्यायला आलती. मम्मी बोलली, "लय मोठी दूध आहे." पाहिलं तर काय, दूध सगळं गायब.
मांजरीनं पिऊन घेतलं असेल.
बोक्या, बोक्या.
बोक्यानं, हो ना, बोक्यानं.
मग आम्ही विचारलं, आम्हाला वाटलं आमच्या आतूनच घेऊन गेलो. मी विचारलं तर नाही म्हण, बोक्या वाचन. बाई, मग आम्ही घाबरून गेलो. बोललो की ससा बर झालं तर ससा काय नाही केलं.
तर मग फ्रीजमध्ये काऊन नव्हतं ठेवलं दूध?
आम्हाला काय माहित आता, इतक्या वर मांजर थोडीच येते, येतच नाही ना आमच्या इथं. आम्हाला माहीतच नाही ना. आम्ही इतके वाचलो बाई.
फ्रीजमध्ये कुठे गेलं की फ्रीजमध्येच ठेवून द्यायचं ते दूध, म्हणजे ते मांजर पिणार तरी नाही बोक्या.
ते सगळं ससा वाचला, ससा.
बरं झालं बाई, मग आता कसं?
तिच्या मांजरीपासून किचन मध्येच त्या इथं होतं ते.
असं.
असं बाई.
हो ना, ससा त्या पायरीवरच होता. बरं झालं त्या मांजरीनं बघितलं नाही.
नाही तर माझ्या सस्याच्या
आणि दूध पिऊन घेतलं ग्लासात, वरती होतं ठेवलेलं, फ्रीजमध्ये नव्हतं ठेवलं.
असं.
सकाळी चहा केली, वरच राहिलं होतं.
काय ग माय.
चांगलं झालं ते तरी.
ते बाई, ती बाईच्या घरून आणलं, ती बाई बोलली असती, म्हटलं आता तुम्ही नाही पाळलं आणि खाऊ दिलं मांजरीला.
मी लय रडली असती बरं.
हिचं कोंबडीचं पिल्लूच खाल्लं होतं तर किती रडली होती.
रडून काय मग?
2 दिवस.
भेटते का ते परत? मांजरीने एकदा खाल्लं तर मग आता किती रडलं तरी भेटत नाही.
आम्ही शोधलं होतं त्यांनी.
किती
दुसऱ्या दिवशीच ते पिल्लू खाल्लं मांजरीनं, तर चांगलं मोठं झालं होतं. हे असे फॉरमचे. तर तिच्या आत्यानं तिला किती फिरवलं तिच्या ह्याच्यात.
मी तिला फिरवलं होतं.
अशा कोंबड्या पाहात की द्या आम्हाला पिल्लू एखादं, ते बाया देत नाहीत ना.
बाया नाही देत ते, पण त्यांची कोंबडी होती ना मग मोठी ते पिल्ल्याची, त्याच्यात ते देत नाही.
ते म्हणतात मग मोठी कोंबडी सहित पिल्ले घ्या, आणि महागाचे होतात ना मग ते गावरान कोंबडीचे.
हा.
ती म्हणत होती एकच द्या आम्हाला, एकच द्या, देत नाहीत मग त्या बाया. मग तिच्या आत्यानं हे केलं, ससाच ससाच आणला.
मी बोलली होती कोंबडीच्या पिल्लेच दे, कोंबडीच्या पिल्लेच दे. मग ती काय बोलली, कोंबडीच्या पिल्ल्यापेक्षा चांगला ससा आहे. हा, तिनं व्हिडिओ कॉलमध्ये दाखवलं होतं मला. इतका इतका क्यूट होता. बापरे.
आता पायी मला वाटलं आता डबल आणत नाही त्यासाठी. हो ना?
हो ना.
आता त्यांना तर देऊ शकत नाही पायात. आणि तसं बी तसं चाललंय खाते.
आता फोन आला होता तर तुला विचारत होते ग, बाहेर पाठीमागं जाऊ देत नको जाऊ म्हणे तिला.
असं लगे की हे खाल्लं की मला
पहिले तर नाहीच म्हणे पाळायचं आहे ना कसं असा?
तुला खाते तर.
खूप खातो.
मग आता त्याला खाते ते, मग आता त्याला विकत आणावं लागतंय ना. तुमच्या इकडं तर भाजीपाला महाग आहे.
महाग नाही, उलट स्वस्त आहे.
हा. हा, महाग आहे ना.
नाही, महाग आहे, महाग आहे.
महाग आहे पण आणि साठी इतकं स्वस्त आहे.
कशासाठी?
बनूसाठी.
हो, बनसाठी.
एक ते गाडीवरचा माणूस येतो ना, तर ते ओळखीचा आहे जरा, असं साधा हे देऊन टाकते मग स्वस्तामध्ये.
हा.
कधी कधी तर फ्रीमध्ये देतोय ना ग एखादा टोमॅटो आहे. पण आम्ही गावातून आणतोय गाजरं गिजरं, 15 रुपये पाव गाजर आणतो त्याच्यासाठी.
आम्ही रात्री आणतो ना, रात्री स्वस्त होत जाते.
अहो, आता गेले ना तुम्ही तर इतके स्वस्त आहे भाजीपाला.
इकडं किती स्वस्त आहे, चिखलीला खूप स्वस्त आहे बाबा.
5-5 रुपयाला असे गड्डे याच्या मेथीची, करडीची, पालकाची अशा गड्ड्या देतात.
तिकडे नाही बाई, 10 शिवाय नाही, 10ची जुडीच आहे आमच्या इकडे.
त्याला घरी जायचं असते ना, तर 5-5 रुपयाला गड्ड्या देऊन टाकतात.
हम्म.
खूप स्वस्त. आणि एवढी तर मोठी कोबीचं फुल 5 रुपयाला आणि 10 रुपयाला देऊन टाकतात. आता का सकाळी केवढं फुल येते 10 रुपयाचं.
हो ना, ते पण ताजं ताजं फ्रेश.
ताजे ताजे फ्रेश असं.
एवढं तर आमच्या इकडं 20 रुपयाला दिलं असतं हे.
हो ना.
20च्या वर दिलं असतं. 3 पावच आहे ते, अर्धा किलोच्या वर आहे की.
हा, अर्धा किलोच्या वर येते.
हम्म. आता तर कोंबडीचे पिल्ले परत घेतले दीदीनं, छोटे छोटे.
आता नाही छोटे, पहिलेचे जरा.
पण आता थंडीत तर काय माहित जगतात की नाही तर.
बाई, थंडीचे ते जगत नाही तर मग ते पिल्ले मरतात ते. पण आता त्याला चांगलं सांभाळ नाही.
पण हिनं किती हे केलं होतं त्याला चांगलं ठेवून ठेवून 5 पिल्ल्यापैकी 3 मुंगूसनं नेले, एक कावळ्यानं उचलून नेलं आणि एक तो इतका दिवस जगलं चांगलं, एवढं एवढं मोठं झालं होतं आहे ना ग.
हो, अशोक
सकाळी
तुरा पण आला होता.
तर एवढा झाला तर तुरा आलता लगे त्याला.
हो का?
आणि ते टुचकनेच मारत जाय पण पोरायला.
हो,
बाई,
हो.
आमचं बी मारत होता.
हिचा पण असा हात पकडत होता आहे ना ग.
लय टुसकना मारत होता बाई. मी ते तांदूळ टाकायला गेले ते वाटलं आता तांदूळ खाऊ. माझ्या बोटालाच पकडलं ते ना.
ते अशोकचा बी कोंबडा तसाच होता बाई. एक जगला होता त्याचा, मोठाच झाला होता.
त्याचा बी एक जगला होता काय? माझा बी एक जगला होता.
हा.
माझे सगळे जगले होते.
हिच्या सोबतच घेतले होते ना त्यानं पण.
हा, याच्या सोबतच होती. तर ते त्याचे बी 4-5 काय झाले काय माहित, पण एकच जगला होता मस्त.
चार पाच त्यांचे बी खाल्ले असते.
हम्म.
ते ते आई मोकळे सोडून देतात, कुत्रे घेऊन जातात.
तिकडं पण बोके येते ना, मांजर येते, बोके येते तिकडं.
इकडं बी येते.
हा.
हो ना, इथं पण बघितली होती बाई मी मांजर सकाळीच एक.
येते ना, सकाळी येते, यायच्या जिन्याहून जाती, इकडे येते. एकदा तर घरात आली होती आपल्या, वर गेली होती लगेच.
हो ना, उंदीरासाठी चांगली आहे ती उंदीर यायला.
चांगली आहे, पण ती रात्री उंदीर येते, ते जेव्हा येते तेव्हा नाही येत ती.
आणि ते उंदीर पण कुठून येतो काय माहिती, वरून, एवढ्या वरून, गच्चीवरून.
गच्चीवरून. तर ती ओढणी होती की नाही, ती तिथं वरात ती अशी चाळणी चाळणी केली त्या उंदरानं.
चावून काढली सगळी, खाल्ली.
हो ना, त्याला त्याच्यात घातली होती त्या छिद्रात त्या दरवाजाच्या. लय कस तरी केली, तोडून टाकली ती. आता काय करावं मग आता त्याला? ते उंदीर येतेच ती एक.
आपल्या इकडे पण आहे का नाही ग उंदीर?
मग औषध टाकून द्यायचं.
पण छोटू मामाने तर तीन उंदरं मारलेत अशी काडीनं.
कुठं?
वरच्या खोलीत तीन उंदरं मारले.
तिकडं सोयाबीनचे पोतरेच फोडले सगळे. एक इतकी खाली पडली सोयाबीन, आता उचलली असेल. एक पोतं तर पूर्ण खाली गेलं असं सोयाबीन.
शिवून काढायचं असतील मग.
तिच्या आत्यानं भरली असेल.
आता शिवले होती का?
शिवून काढले.
भरणार होते दोघं जण आता आम्ही इकडं आलो तेव्हा. है ना ग? आपण आतून डॅडी भरणार होते ना पोत्यामध्ये.
किती पोते झाले तुम्हाला?
किती झाले काय माहिती बाई.
ते मोजले असतील ना कट्टे कट्टे.
मी मोजलेच नाही पोते. पोते आहेत मोठे मोठे.
मोठे मोठे पोते, किती पोते आहेत काय माहिती.
किती आहे का मिष्टी, तू मोजले होते का?
सव्वीस आहे काय?
मी नाही का पण नाही मोजले.
ते रात्री काढले आणि रात्री ठेवले नंतर काय?
नाही, रात्री आलतो आम्ही.
दिवसा तर मोजायचे असते मग सकाळी सकाळी मग त्याच्यातले.
किती दिवसाचे आहे त्या जुन्या घरात, पण आम्ही काही ते खाली हेच नाही पाहिलेच नाही ते मोजून, आहे ना ग, आतल्या घरात.
कधी कधी मोजते मी.
कधी कधी मोजते.
पण आठवण नाही राहत किती घेते, है ना? तुला मग काय म्हटलं होतं, एक अगरबत्तीचा पुडा आणि बाबाच्या जवळ घेतले होते 10 रुपये, तर ते अगरबत्तीच नाही आपल्या इथं.
मोठाच आणते आता मी, झेड ब्लॅकचा चांगला आहे.
कुठून?
ए, आपण जे वापरतो ते.
आपण तो, हा तोच म्हटलं मग, झेड ब्लॅक छान आहे.
नाही नाही नाही, आपण ते आपलं ते फुलाचं सुगंध आहे ना तेव्हाला तेवढं छान.
फुलाचा सुगंध तोच झेड ब्लॅक आहे मग.
जेड ब्लॅक.
छान असते.
हिचे डॅडी आणतात ना, है ना ग?
बापरे, का छान सुगंध देतो.
असं का? हे डॅडी तर कधी अगरबत्ती लावत नाही, छोटू तर लावते कधी मधी.
सुगंध देतो. हिचे डॅडी रोज लावतात पण.
माझे तर रोज लावतात. ते नसल्यावर कधीतरी आम्ही विसरून जातो, नाही तर ते रोज लावतात.
सकाळीच फुलं तोडून आणतात, आहे ना ग?
हा, सकाळी सुटतात 5 वाजता लगे.
हिची डॅडीची सुट्टी असो का कधी असो, सकाळीच आंघोळ असते.
5 वाजता उठतात ते. 5 वाजता उठून त्यांचे चालू करतात.
आणि फुलं तोडून आणते दीदी. लोक नेतात त्याच्या आधीच, खूप लोक नेतात आहे ना ग?
लय लोक देतात.
जास्वंदाचे.
जाऊ दे, तेवढंच तुमचं तुम्हाला पुण्य भेटते, जाऊ दे. एखाद्या वेळेस तोडायचं आणि लावायचं, टाकायचे तुम्ही देवाला
<laughs>
रोज टाकतो आम्ही.
आपल्या.
टाकतो. हिची आजी नाही नेऊ देत. हिची आजी ओरडती माणसं आली की जोर जोरानं.
नेऊ दे ना म्हणा, आपण स्वतः आता काही पूजा करत नाही जास्त.
करते आम्ही लय करतो.
करते का तुझी आजी, करते का?
आजी नाही, आत्या करते.
तू आम्ही खाली वर आणते.
जुन्या घरात आहे ना मंदिर पहिले ते, हे छोटं असं खिडकीत खालचे आहे ना ग मिष्टी?
हो का? हा.
आपलं पीठ आपली लय मोठी छोटी आहे. त्यांची लय मोठी.
आमच्या बेडरूम मध्ये एवढीशी हे छोटीशी मूर्ती, ती पण हे झाली
हा.
माय काय झालं ते बोर्ड लावला होता.
दिवाळीच्या दिवशी.
सगळं सगळं ते दिव्यावरती मूर्ती बी पडला, ते बोर्ड बी पडला.
हो ना.
जळायला काय मग?
मूर्ती बी जळाली, बोर्ड बी जळाला बा.
अरे देवा,
बर झालं ते लिहायचं ते लिहायचं तिथून नाही जळायला ते
ती मूर्ती अशी प्लास्टिक सारखी होती, म्हणजे याची नव्हती ती,
चिनीमातीची होती का?
वेगळीच कशाची होती काय माहिती, गोल्डन.
जळाली का मग?
असं चेहऱ्यावर थोडंसं काळं काळं झालं एका साईडनं.
असं
ते याची आपल्या पंतीची, दिवाळीच्या दिवशी पंतीची वाफ लागली.
हा.
आता पितळीच घेणार आहे मस्त अशा. तू मस्त घेतल्या बाई.
आम्ही
कितीच्या घेतल्या का मम्मी या?
बाई 16,500च्या आहेत त्या.
असं पाहिजे मला.
आणि त्या प्रभानंद त्यानं आणल्या आणि तिकडून बुद्धगयाहून तर 9,000तच आणल्या म्हणे.
अगं मम्मी विसरून गेली ग, मम्मा विसरून गेली ते आपल्या इकडं आलता ना.
एवढ्या नसतील मग ते इतक्या जड. ह्या चांगल्याच जड आहेत ना, भरीव.
काय माहिती, याला जडबड आहे.
खूप जड आहे. ठेव मिशो. यासोबत एवढंच मिळालं होतं का? अगं पेटल ना.
नाही
हां.
एवढंच मिळालं ते फक्त ते दोन फ्लावर पाट आणि अगरबत्ती स्टँड आणि ते मेणबत्ती स्टँड.
ही तर किती जुनी मूर्ती बाई आमची, खूपच जुनी.
ती इस्लामपूरची आहे ना ती.
हो ना, किती वर्ष झाले असतील हिला?
ती टिकली ती
30-32 वर्षाच्या वर झाले त्याला.
तू लहान असेल तेव्हा आणली होती ती.
अगं तुझ्या एवढीच होती मम्मी ही, मग तेवढी एवढीच होती.
हो का? मी एवढी होती काय तेव्हा?
ते फोटोत पाहिलं नाही का तू? मम्मी एवढी, तुझ्या एवढी मम्मी होती फोटो काढले तर त्या एवढी जाडी नव्हती ही, जाडी नाही काय, तू चांगली जाडी होती.
मी केवढी जाडी होती ग पण? हा ना, मीच ना मग. मी किती जाडी होती म्हटलं.
हा. आणि त्या शिराळ्याला नव्हता काढला का फोटो?
मी तिच्या डॅडीवरच गेली, आत्यावर.
तिथं का त्याच्यात आहे तुमचे फोटो.
हो ना, मग तेच म्हणलं, लहानपणी माझे फोटो किती जाडे जाडे. आणि दिदू गेली डॅडीवर.
तू मधात किती पतली झालती.
हो ग.
तू पतलीच पाहिजे होती, आता जाड नको पाहिजे होती.
आता परत जाडी झाले बाई मी.
पहिले मधात किती पतली होती ते झाडाच्या जवळ
मिष्टी झाल्यापासूनच जाडी झाले.
तुझा ऑरेंज, ते ऑरेंज टॉप वर ते हे होता टीचर्स वर, ऑरेंज टीचर्स वर ते फुलाच्या जवळ तुझा फोटो पाहिले मी, किती किती लहान होता.
मिष्टीपेक्षा बी लहान होती तू तेव्हा, पहिल्या वर्गात पण नव्हती ना तू तेव्हा.
कधी?
छोटू पहिल्या वर्गात पण नव्हता, तू होती वाटते पहिल्या वर्गात, होती का नव्हती काय माहिती.
आठवती पण मला ते शिकलो काय कोण घेतली होती ना ती. ते शिकलो का आले होते, असे मूर्त्या दाखवत होते.
हा, शिकलो काय कोणच घेतलेली. हा. आणि ते पिंटू दादा तिसरीत होता, बालताई चौथीत का कितवीत होती काय माहिती तेव्हा.
आई, आमच्या पण इथं होते असंच.
हा.
तू फर्स्ट तू फर्स्ट मध्येच होती.
तेव्हा. हा, ही फर्स्ट मध्येच होती. छोटू दादा मामा काय नव्हता पण शाळेत, तो 2-2.5 वर्षाचाच होता छोटा.
मी तेव्हा इस्लामपूरला शाळेत होते, हे की नाही?
हा.
हा.
इस्लामपूरला होतो आम्ही सांगली तेव्हा बाबाची बदली.
स्कूल बस मध्ये येत होती का मग तू?
नाही, मला ते एक बाबाच्या चपराशी ते शिपाई असतात ना, ते सायकलवर नेऊन घालायचे, नेऊन आणायचे.
तिथली ते चपराशी ना ते आणून नेऊन आणून घालत होते.
मस्त. मी सायकलचे ते छोट्या सीटवर बसत होती मधात दांडीवर.
मला वाटलं
तेव्हा ऑटो वगैरे काय नव्हतं.
मला वाटलं माग.
होते ऑटो पण नाही, तसं ते शिपाई नेऊन घालत होता, आणत होता.
बाबाचे शिपाई होते ना पहिले.
मला वाटलं ते माग नसतात का ते.
हम्म.
नाही.
आपले बाबा जज होते तेव्हा सांगलीला इस्लामपूर, मग ते खूप शिपाई राहायचे ना मग.
एक शिपाई भाजीपाला आणून द्यायचा, एक शिपाई घरी झाडून झुडून काढायला, ते कपडे ते उचलायला होता. खूप होते तिथं.
आणि बाबा किती पैसे द्यायचे त्यांना, हे का नाही?
हो ना. ते बाबाचं ते पहिल्यापासून येड आहे ते पैसे द्यायचं लोकांना.
म्हणून ते काम करायचे, फुकट कोण करते का नाही तर.
हा. नाही ना, ते शिपाईच होते ना त्यांच्या आपल्याकडे, तर ते करायचेच ना मग.
हा ना, पण ते लोक अजून पण यायचे की नाही ग इतक्या दिवसानं बाबा?
हम्म. माग आले होते, आपलं जुनं घर होतं तेव्हा हे तिकडची लोक.
हो ना, किती चांगले साहेब होते म्हणे आमचे, यायचे बाई ते पहिले. मी लहान होती मिष्टी सारखी, तर त्या शिपाईच्या घरीच राहायची, तिची छोटी मुलगी होती तर, आहे की नाही?
ते वटर शिपाई होता एक.
आहे की नाही?
हो.
तर ते खूप लाड करायचे बाई. त्या तिच्या पोरगी एवढी होती तर त्याची बायको माझी आंघोळ करायची, तिच्यासारखंच काजळ लावत होती. चांगलं होतं ते. मग आठवत चेहरे नाही आठवत, पण ते आठवत आहे की येणं आंघोळ घालत होती ती बाई.
हा. त्याची तिथलच एक पाटा घेले तिथलचा आहे.
कळमनुरीची ग, कळमनुरीला होती ना.
मी बी ऐकले.
हा.
कळमनुरीला होती तेव्हा.
हा.
साक्षी साक्षी दिदी बी मग माझा किती राग करते.
हम्म.
तुझं बी साक्षी
मिशू मिशू मिशू, ते लिहू नको, आपल्या घरासारखं नको करू.
लिहून नाही ना बाई ते. अगोदरच ते बाबांनी पाहिजे वर कसं करून ठेवलंय.
मिशू कशी घाबरली.
लिहून ठेवलंय ते बाबांना.
मिशूचा चेहरा दाखव मिशू, मिशू दाखव.
ते यानं बी अर्णवने बी ते वर सगळं कलर लावून दिला.
हा.
मी म्हणलं तर आता
मिष्टी पळालीच आता. <laughs> मिष्टू आयला किती भिली ए मिष्टी.
पळून येते म्हणलं.
मिष्टू.
पळाली का?
हो ना.